तुम्ही बघू शकता धामापूर तलाव आणि आज आपण आहोत धामापूर या गावात. मोठं तलाव आहे. नमस्कार, मी शैलेश, Advaeet manjrekar vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकता तो धामापूर तलाव. आपण आज धामापूर गावात आहोत आणि इथे येण्याचे कारण आहे एक, ते तुम्हाला नंतर समजेल. इथे काम घेतलं आहे माझ्या मित्राने आणि बघा इथे काम चालू आहे.
मुंबईला का? हो, मुंबई. आता लगेच करायचं आहे.
तर आपला मित्र आहे गिरी सावंत, तर तो आपल्याला काहीतरी माहिती देईल. तू काय काय काम करतो ते सांग ना. प्रथम तुझं पूर्ण नाव सांग.
माझं नाव गिरीधर गणपत सावंत. मी सुकवाडचा. मी विहिरींची कामं करतो, RCC विहिरी. RCC ती प्रत्येक विहिरीची गोलाई वेगवेगळी असते. ज्याची मागणी असते त्याप्रमाणे मी ती गोलाई करून देतो. तर 6 फुटी, 7 फुटी, 8 फुटी, 10 फुटी, 12 फुटी हे प्लेट्स आहेत. त्या प्लेटप्रमाणे लोकांच्या मागणीनुसार मी ते हे करून देतो, विहीर मारून देतो.
म्हणजे तू चिरेबंदी करतो काम की रिंगी?
दोन्ही करतो मी.
दोन्ही करतो ना. मग प्रत्येक
चिरेबंदी पण करतो आणि हे पण RCC पण करतो.
मग रेट आपला रेट तसा वेगवेगळा असतो प्रत्येकाचा.
वेगवेगळे म्हणजे गोलाईप्रमाणे.
आणि किती वर्षापासून करतोय काम?
मी जवळजवळ 2002पासून स्वतः काम करतो आणि नंतर मी 2007पासून स्वतः कामं घ्यायला सुरुवात केली.
आणि हे काम तू म्हणजे कुठपर्यंत आपल्या कोकणातच करू शकतो की बाहेर पण करू शकतो?
मी बाहेर पण, चिपळूणला पण जाऊन केलेलं आहे, पण ते लांबीला असल्यामुळे परवडत नाही. इथे कामं भरपूर असतात.
परवडत नाही. तर जास्तीत जास्त आपल्या इथे जवळपास असेल तर तू घेऊ शकतो.
हो. हो.
तर तुझा नंबर?
नाही नाही, जवळपास म्हणजे कामं इथेच खूप असतात, त्याच्यामुळे बाहेर जायला परवडत नाही आणि त्या बाहेर जाणार त्याच्यात इथे दोन कामं होणार.
हां, वेळ नसतो आणि बरोबर आहे.
हां, असं
तर मग मी तुझा नंबर देतो स्क्रीनवर. आपल्या कोणी सबस्क्रायबर किंवा इकडच्या लोकांनी फोन केला तर तू बोलू शकतो ना त्याच्याशी?
हो, बोलू शकतो मी.
मग तू केव्हा फ्री असतो असं म्हणजे तुला आता तर
असं काय नाही, केव्हा पण, फक्त गाडीवर असलो तर जरा. हां हां, हो, बोलू शकतो.
हां, समजून घ्यायचं म्हणजे ना. तर मग तू बोलू शकतो ना बाकी आपण डिस्कस रेट.
माझा मोबाईल नंबर 9420440096.
हां
याच्यावर फोन करायचा त्यांनी.
हां. तर कोणी इंटरेस्टेड असेल, कोणाला कामं अशी करायची असेल, आता ही सध्या कामं आपण चालू कधी करायची असतात म्हणजे ते पण एक सांग ना.
शक्यतो दिवाळीनंतर चालू होतात.
दिवाळीनंतर.
हां, दिवाळीनंतर चालू होतात.
हां, आणि एक महत्त्वाचा प्रश्न, आपण जे पाणी शोधतो ते कशाप्रमाणे, ते कसं काय करतात?
हां, ते माणूस आहे, माणसं असतात त्या पाणी बघणारे, मग त्यांना आम्ही बोलवतो.
हां हां, अच्छा. मग त्याचा नंबर पण तू सगळं अरेंज करू शकतो ना ते पण?
तो पण हां, हो हो हो, कारण त्याला पण मी बोलून त्याला सांगू शकतो की अमुक ठिकाणी बाबा पाणी बघायचं आहे, तू ये.
हां, तर हां, तर ठीक आहे.
येतात लोक.
जर तुला संपर्क केला तर तू त्यांच्याशी बोलू शकतो आणि त्यांना ते रिलेट असेल तर तो तेच डिस्कस करू शकतो ना तू.
हो, बोल. हो हो हो, नक्की.
तर नक्की तुम्ही गिरीश सावंत यांना फोन करा. मी डिस्प्लेच्या खाली त्यांचा नंबर देईन, तर त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता.
Thank you.
तर गिरी, तू माहिती दिल्याबद्दल तुझे आभार.
धन्यवाद.
तर तुम्हाला हा धामापूरचा व्हिडिओ, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.